तिकडे कल्याणच्या ठाकुर्लीजवळ पॉवर हाऊसला भीषण आग लागलेली आहे. ठाकुर्ली स्थानकाजवळील चोळे पॉवर हाऊसला आग लागल्याची माहिती मिळते. कल्याण इगतपुरी आणि कल्याण लोणावळ्यापर्यंत वीज पुरवठा खंडित झालेला आहे, बंद झालेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिटं उशिरानं सुरू आहे. रेल्वेनं तातडीनं टाटा पॉवरकडून अतिरिक्त वीज पुरवठा घेतल्यामुळे मध्य रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू झाली असल्याची माहिती जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू असून लवकरात लवकर रेल्वे सेवा पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी अमजद खान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. अमजद, नेमकी कोणत्या कारणामुळे ही आग लागली आणि रेल्वे सेवा पूर्वपदावर कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे?
ऋतुजा, आज पहाटे 5:30-6च्या दरम्यान ठाकुर्ली येथील रेल्वेच्या पॉवर हाऊस आहे आणि या पॉवर हाऊसमध्ये इलेक्ट्रिक बोर्डमध्ये आग लागली होती आणि त्यामुळे कल्याण ते इगतपुरी आणि कल्याण ते लोणावळा या रूटवर जे रेल्वेकडून वीज पुरवठा केला जातो तो खंडित झाला होता. सध्या रेल्वेकडून टाटा पॉवरकडून हा विद्युत पुरवठा आता सुरळीत करण्यात आला आहे. सध्या ठाकुर्ली पॉवर हाऊस येथील जे इलेक्ट्रॉनिक बोर्डमध्ये बिघाड झाला होता त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू आहे. सध्या रेल्वे सुरळीत आहे, मात्र रेल्वे गाड्या 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहे आणि 2 वाजेपर्यंत हे सर्व काम पूर्णवत येईल असे माहिती रेल्वे जनसंपर्क अधिकारी दिली आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.